जे जी आम्ही याचिका दाखल केली होती त्यातले जे आम्ही चार मुद्दे मांडले होते ते सर्व हायकोर्टाने ॲक्सेप्ट केलेले आहेत. त्यांनी पूर्णपणे त्यातला त्यां त्यांचा शिक्कामोर्तब केलेला आहे.
ते मुद्दे चार मुद्दे काय?
चार मुद्दे हे असे की पहिला मुद्दा हा की जे इलेक्टोरेट आहेत, जो मतदारसंघ आहे, त्यांना एक राईट टू बी रिप्रेझेंटेड आहे. त्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी कायदेमंडळात बसून त्यांचे त्यांच्या दृष्टीने त्यांच्या दृष्टिकोनातून मुद्दे मांडावेत, हा मतदारांचा आणि मतदारसंघाचा अधिकार आहे. हे बऱ्याच केसेसमध्ये, राहुल गांधींच्या केसमध्ये असू दे, आशिष शेलार चे जे बारा खा आमदारांचं निलंबन होतं त्या केसमध्ये असू दे, बऱ्याच केसेसमध्ये सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. तर त्या हिशोबाने जर आपण विचार केला तर एका अमर्यादित काळासाठी किंवा खूप जास्त काळासाठी एखादा मतदारसंघ अनरिप्रेझेंटेड म्हणजे त्याचं प्रतिनिधित्व नसणं हे कायद्याप्रमाणे चुकीचं आहे. हा पहिला मुद्दा होता. दुसरा मुद्दा होता की कायद्याप्रमाणे दोन कायद्याप्रमाणे सहा महिन्यात पोटनिवडणुका घ्यायला लागतात, तर त्याला दोन अपवाद आहेत. पहिला अपवाद असा की जर रिक्त जागेचा उरलेला काळ सहा एका वर्षापेक्षा कमीचा असेल तर ती निवडणूक पोटनिवडणूक न घेणं चालतं. पण या बाबतीत एकोणतीस मार्च दोन हजार तेवीस ते सोळा जून दोन हजार चोवीस चोवीस असा सव्वा वर्षाचा साधारण काळ उरलेला, त्यामुळे तो दुसरा मुद्दा होता. तिसरा मुद्दा होता जे एकशे एकावन्न क कलम जो आहे रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्टचा, त्यात प्रमाणपत्र जारी करू शकतं सु निवडणूक आयोग. तर ते प्रमाणपत्र प्रोसिजरली आणि सबस्टँटिव्हली म्हणजे ज्या पद्धतीने ते मांडलं गेलं होतं आणि ज्यातले त्यातले जे मुद्दे मांडले गेले होते हे दोन्ही चुकीचे आहेत. आम्ही चार मुद्दे एकूण मांडले होते आणि ते बॉम्बे हायकोर्टाने पूर्णपणे ॲक्सेप्ट केलेले आहेत.
आता तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये आलेला आहात, काय कॅवेट वगैरे दाखल करणार आहात तुम्ही, काय भूमिका?
आणि अ, अ, हायकोर्टाने जो निर्णय दिला होता तो तुमच्या बाजूने लागला, पण तुम्हाला असं वाटतं का पोटनिवडणूक अ, निवडणूक आयोग घेईल आणि हायकोर्टाच्या आदेशाचं पालन करेल?
बरोबर. आता तो शेवटी ते करतील का नाही हा हे स्पेक्युलेशन मला नाही करायचं, कारण एकदा कोर्टाने तो आदेश दिला म्हणल्यावर माझी अपेक्षा अशी आहे की त्यांनी घ्यावी पोटनिवडणूक.
आणि कोर्ट आणि हायकोर्टाने जो आदेश दिलेला आहे त्याला काही विहित वेळेत निवडणूक घ्या असं काही म्हटलंय का?
नाही, आम्ही त्याची त्याच्यासाठी मागणी केली होती, पण त्या बाबतीत कोर्टाने काही म्हटलं नाही तसं.
आता ते जर तुम्ही अ, आज तुम्ही कोर्टात आले आहात, हाय सुप्रीम कोर्टात, तुम्ही काही कॅवेट दाखल करणार आहात?
मी वकिलांशी चर्चाच करायला आलो होती. आम्ही कदाचित कॅव्हिएट दाखल करू, कारण आता सुट्टी पण सुरू होईल सुप्रीम कोर्टाची लवकरच, तर त्याआधी आयोगाने काही पावलं उचला उचलायच्या आधीच आम्ही पण आमच्या दृष्टीने ती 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 सॉरी ती ते कट होईल
नाही, तुझी उपाययोजना कर.
ना, ती उपाययोजना करू आम्ही.
हा सगळ्यात महत्त्वाचा हा प्रश्न आहे यामध्ये की अ, ज्या स्वायत्त संस्था आहेत त्यांचं काम असतं की घटनेचं संरक्षण करणं, मात्र ते अशा पद्धतीने करत नाहीत. तर अशा वेळी कोर्टाने काय भूमिका घ्यायला हवी किंवा कोर्टाने त्यांना काही दंड करायला हवा का? कारण समाजाचं प्रतिनिधित्व नाकारलं जाणं म्हणजे लोकशाही मान्य नसण्यासारखं आहे.
बरोबर. ते एक एका दृष्टीने तुम्ही जे म्हणता ते खरं आहे, पण कसं आहे की यावेळेला जो म्हणजे जो कायदा आहे या बाबतीत पूर्ण तो वेग होता, त्याच्याबद्दल कोणाला क्लॅ क्लॅरिटी नव्हती. म्हणजे आता जी अडचण किंवा डिफिकल्टी या हा शब्द जो आहे ज्याच्यावरती बराच आयोगाने आयोगाने त्याचा वापर केला आहे. तर ती डिफिकल्टी किंवा अडचण कशा प्रकारची असावी हा याच्या पूर्वी कुठचीही केस नाही आहे. त्यामुळे मग आयोग चुकलं तरी आपण असं नाही म्हणू शकत की त्यांना दंड करावा, कारण माझ्या मते सगळ्या स्वायत्त संस्था त्यांच्या दृष्टीने बरोबर काम आणि लोकांसाठी काम करतात. आता त्याच्यात एकमेकांचं इंटरप्रिटेशन वेगळं असू शकतं, पण माझ्या हिशोबाने असं नाही करू की दंड करणं जोपर्यंत खूप मॅलाफायडी किंवा ज्याच्यात खूप चुकीच्या दृष्टीनेच त्यांनी काम केलं आहे असं किंवा चुकीच्या इंटेन्शननी काम केलं आहे असं जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत मला नाही वाटत की दंड असा करावा.
सुप्रीम कोर्टात आता तुम्ही येत आहे, ते देखील सुप्रीम कोर्टात येण्याची शक्यता आहे. जर हा सगळा वेळ पाहिला तर तुम्हाला असं वाटतं का हे निवडणुका होतील म्हणून?
आता तो स्पेक्युलेशनचा भाग आहे, मला माहीत नाही याला किती वेळ लागेल. कदाचित सुप्रीम कोर्ट त्यांचं म्हणणं ऐकेल, कदाचित माझं म्हणणं ऐकेल, काही सांगता येत नाही. त्यामुळे तो स्पेक्युलेशनचा भाग आहे, त्याच्यावरती मला बोलणं योग्य नाही वाटत.
आणि भविष्यात आता अशा पद्धतीने कुठल्याही ठिकाणची पोटनिवडणूक थांबवली जाऊ नये यासाठी काही प्रेसिडेंटल रूल अपेक्षित आहे का तुम्हाला?
आता जर बॉम्बे हायकोर्टचा जर आपण निर्णय बघितला, तो आज आला बाहेर, तर त्या निर्णयात पूर्णपणे ती सगळी कारणं जी आयोगां आयोग वापरू शकतो पुढे चुकीच्या पद्धतीने किंवा चुकीचा त्याच्यात आपण अर्थ काढू शकतो, तशा हिशोबाने जर आपण विचार केला तर आता प्रेसिडेंट हा नक्की सेट होईल. सुप्रीम कोर्टात जर ती केस आली आणि जर सुप्रीम कोर्टाने आमच्या बाजूने निकाल दिला तर ती आणखीनच स्ट्रॉंग प्रेसिडेंट सेट होईल, कारण शेवटी बॉम्बे हायकोर्टचं जे ज्युरिस्डिक्शन आहे ते महाराष्ट्रापुरतं आणि गोव्यापुरतं मर्यादित आहे. त्याच्या पलीकडे जाऊन जर राष्ट्रीय पातळीवर एक प्रेसिडेंट सेट करायचं असेल तर सुप्रीम कोर्टच करू शकतो.
नाव काय तुमचं?
सुघोष जोशी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.